वर्कआउट हा आपल्या शरीरासाठी 20% काम करतोय आणि 80% जे असते ना आपलं Nutrition काम करतोय आणि 100% आपला माइंडसेट असते की आपण करतोय तर ते त्याच्यावर आपल्याला रिझल्ट किती भेटतोय हे आपल्या माइंडसेटवर डिपेंड असते. तर आपल्याला जेवण पण Mindful eating करायला पाहिजे. जे आपण जेवतोत ना तर ते लक्षपूर्वक जेवायला पाहिजे. तर आपल्या भारतात आहेत ना, महाराष्ट्रात सीझननुसार प्रत्येक सण येते. सणाला वेगवेगळे पदार्थ असते बनवायचा. महालक्ष्मीच्या वेळेस वेगळी, दीपावलीच्या वेळेस वेगळे, आता संक्रांती येईल तर वेळेस पण वेगवेगळ्या प्रकारचं जेवण बनलेलं असते. तर मग आपण हे ना लक्ष देऊन जेवतच नाही आणि आपण जे जेवण करतो त्याच्याकडे आपलं लक्ष पाहिजे की आपण किती खायलो आणि आपण काय खायलो. जर लक्ष असेल तर आपलं वजन वाढणार नाही. आणि भूक लागल्यावरच जेवण करायला पाहिजे. तर जेव्हा आपलं शरीर भूक दर्शवतंय ना तर तेव्हा आपण खायला पाहिजे. नाहीतर कुणी आग्रह केलाय म्हणून जेवायला बसले किंवा पंगत आहे तर पंक्तीत बसले समजा, पण जर भूक लागली असेल तरच जेवायचं, नाहीतर अदरवाईज जेवायचं नाही. तर तेव्हा काय हळूहळू खायला पाहिजे, चावून चावून. जेवण करत असताना काही काम करायला नाही पाहिजे किंवा पटापटा खात असताना तर जेवण जास्त होते. चावून नाही खाल्लं तर जास्त क्वांटिटीमध्ये आपलं जेवण होते. तर ओव्हर इटिंग नाही, जेवढं लागतंय तेवढंच. त्याच्यानंतर गोड खायला नाही पाहिजे. आपल्याला भूक लागते ना तर तेव्हा आपलं शरीर आपल्याला संकेत देते, पोटात तोडायला सुरुवात होती ना, तर तेव्हाच आपण जेवायला पाहिजे. मग जेवढं आवश्यक आहे तेवढंच खायचं आणि ते पण मन लावून खायचं. आपण जेवण करलो तर आपलं लक्ष टीव्ही मध्ये किंवा याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बघा जेवताना मौन धारण केलेलं असतं, कोणीच बोलायचं नाही असं असते. अजिबात बोलायचं नाही जेवताना, जेवण करताना. जेवण करताना पाणी पण प्यायला नाही पाहिजे. तर सणावारामध्ये ना भरपूर पदार्थ असतील, तर मग तेव्हा आपलं वजन वाढत नाही ते पदार्थ खाल्ल्यानं. पण केव्हा जेव्हा आपण लक्षपूर्वक जेवण करतो तेव्हा. तर आपण आहे ना निगेटिव्ह सायकलमध्ये जायला पाहिजे नाही, नकारात्मक सायकलमध्ये कधीच जायचं नाही. परत वजन कमी करायचे म्हणून जेवण कमी, आहारामध्ये मी आहारात बदल केलेला आहे काय, तर मी जास्त म्हणजे पहिले 4 पोळ्या खात होतो तर आता 2च खायलो. तर हे असा क्रश Diet करायचा नाही. क्रश Diet करून आपण आपल्या शरीराला त्रास देतो. तर फॉर्म्युला वनचा शेक घेतो, तर कोचच्या सांगण्यानुसार आपण शेक, प्रॉपर शेक घ्यायला पाहिजे. काही जण असे असतात की Nutrition ऑर्डर केलेले लवकर संपल म्हणून मग त्याचं क्वांटिटी जी आहे तर ती कमी घ्यायला सुरुवात करते की संपलं न पाहिजे, पुरलं पाहिजे, त्याच्यामुळं मग त्याचा प्रॉपर रिझल्ट पण भेटत नाही. जर असेल तर तुमची पचन संस्था चांगली काम करते, चांगली सुधार होते त्याच्यामध्ये. आणि सणावारामध्ये काय असतंय, आपण पालेभाज्या जास्त खात नाही, त्याच्यामुळं आपलं डायजेशन बदलत म्हणजे चेंज होत राहते, म्हणजे डायजेशन खराब होतं थोडक्यात. आहारामध्ये ना आपल्या रोजचा दही आणि ताकाचं प्रमाण असायला पाहिजे, तेव्हा काय होतंय, आपलं डायजेशन आहे ना सुधारायला मदत होती. तुपाचा पण समावेश आपल्या आहारामध्ये पाहिजे, पण कोणतं गावरान तूप, बाहेर बनलेलं रेडीमेड पॅकिंग नाही. ते जर हे केलं तर त्याला फ्लेवर द्यायसाठी एक केमिकल वापरले जाते, बनवायसाठी प्रोसेस वेगळीच होती, त्याच्यामुळं काय होतंय, त्याचा फायदा कमी आणि नुकसानच जास्त होते. आणि लक्षपूर्वक जेवण नाही केलं, Mindful eating जर नाही केली तर काय काय चॅलेंज येऊ शकते. तर आपलं जर जेवणावर लक्ष नसेल तर आपण जास्त खाणार, म्हणजे किती खातो त्याच्याकडे लक्षच नाही. आणि आपण असं बघायला पाहिजे की बाबा आपण जे जेवण करायला लागलो त्याचा रंग कसा आहे, त्याचा स्वाद कसा आहे, त्याची बनावट कशी आहे, कसं बनलंय ते. तुम्ही जे जेवण करतात ना त्याचा आनंद घेतला पाहिजे. आणि जर परत आपण दुसरं काय की आपल्याला भूक किती आहे हे आपण चेक केलं पाहिजे. जेवढी भूक आहे ना तेवढं ताटात अन्न घ्यायचं, वाया घालायचं नाही. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. तर तसं जर केलं तर अन्नाचा अनादरही होत नाही, अन्न वायाही जात नाही आणि आपल्याला जेवढं लागते तेवढं भेटतंय पण. मग आता जेव्हा आपण विचार करून जेवतो ना तर तेव्हा जेवण चांगलं होते. आणि सणासुदीमध्ये आपण भावनिक होऊन जेवण करत असतो, तर जेवल्यानंतर फिरायला जायला पाहिजे. आपल्या घरात जर पंचपक्वान्न बनलेले असते तर मग प्रत्येकाला वाटते की बाबा एवढं सगळं बनलेलं आहे जेवायला, मग मी का मिस करू, बरोबर ना, मग मी पण खायला पाहिजे. किंवा बऱ्याच महिलांनी जेवण बनवलेलं, सगळं स्वयंपाक बनवलेला असते आणि टेस्ट घ्यायची म्हणून सगळं खायला लागते. हा, तर तुम्ही जे बनवलेले पदार्थ आहेत ते खाऊ शकतात, पण योग्य क्वांटिटीमध्ये. आणि पंचपक्वान्न बनवण्याच्या वेळेस काय होतंय, त्याला टाइम जास्त लागते बनवायला, त्याच्यामुळे टाइमवर आपली टाइम टू टाइम जे जेवण करायला पाहिजे तर ते टाइम पण चुकून जाते. त्यामुळं सणासुदीमध्ये हा एक प्रॉब्लेम असतो, जेवण वेळेवर होत नाही, म्हणजे आपली जी डेली रुटीन सायकल आहे ती होऊन जाते. आणि आपण जो शेक घेतो त्याच्यामध्ये पोषक घटक आहेत. तर मग ज्या पदार्थामध्ये जास्त साखर आहे ते पदार्थ खायला नाही पाहिजे, किंवा साखर आपल्या ह्याच्यातून आहारातून कमीच केली पाहिजे. तर वजन कमी करण्यासाठी, वजन मेंटेन करण्यासाठी, फिटनेसमध्ये राहण्यासाठी Mindful eating करायला पाहिजे, हेल्दी इटिंग करायला पाहिजे. ज्या आहारातून तुम्हाला चांगले न्यूट्रिएंट असा आहार तुम्ही घ्यायला पाहिजे. म्हणजे ज्यामध्ये जास्त साखर आहे ते पदार्थ खायचे नाही. आणि Mindful eating म्हणजे काय की योग्य पद्धतीने जेवण करणं, लक्ष देऊन, म्हणजे आपलं सगळं लक्ष ते जेवणातच राहिलं पाहिजे तर ते जेवण, नाहीतर मग आपण मग क्वांटिटीमध्ये किती बी खातो ते त्याला काय अर्थ नाही. मिठाई पण आपण खाऊ शकतो, त्याचं प्रमाण योग्य पाहिजे, त्याचं कॅलरी मॅनेजमेंट आपल्याला झालं पाहिजे. आता सलाड खायला पाहिजे का? तर सलाड प्रत्येकानं प्रत्येक दिवशी दररोज खायलाच पाहिजे. तर स्वस्त खाणे म्हणजे डाएट करणे, म्हणजे स्वस्त नाही, स्वस्थ, ज्याच्यातून चांगलं पोषक घटक भेटतील असे म्हणजे डाएट करणे. आणि डाएट म्हणजे भाजी भाकरी, आता हे स्वस्थवर्धक आहे. आता जेवण कसं असायला पाहिजे? सकाळचं जेवण हे ना राजासारखं पाहिजे, भरपेट एकदम पोटभर, आणि ते पण सकाळी म्हणजे 9:30च्या आत. आणि दुपारचं जेवण जे आहे ते प्रजेसारखं पाहिजे, म्हणजे थोडं प्रजाला कसं राजापेक्षा थोडं कमी खायला भेटतंय त्या टाईपमध्ये. आणि रात्रीचं जेवण भिकाऱ्यासारखं पाहिजे, म्हणजे एकदम अल्पाहार. मी असं म्हणणार नाही की भिकारी म्हणजे भिकाऱ्याला टाइम मला म्हणजे जेवढं वेळेवर पाहिजे तेवढं भेटत नाही, म्हणजे थोडं क्वांटिटीमध्ये थोडं खायला पाहिजे. जर तुमचं जेवण जर संध्याकाळचं कमी असेल ना तर सकाळी वर्कआउट करायला तुमचं शरीर असं जड पडणार नाही. आणि ज्याचा शेक चालू आहे ना संध्याकाळचा, तर त्याची फ्लेक्झिबिलिटी एवढी राहणार शरीराची, हलकं एकदम, कारण शरीरानं सगळंच रात्रीचं पचवलेलं असते, 12 तासाचा उपवास घडलेला असते आपल्याला.
तर आपल्या आहारामध्ये पालेभाजी, फळं, प्रोटीनयुक्त सर्व जे पदार्थ आहेत, ज्याच्यामध्ये प्रोटीन आढळून येते, ते पदार्थ सगळे खाणं आवश्यक आहे. जर जास्त प्रमाणात खाल्लं तुम्ही किंवा एखादं जेवण जास्त याच्यात केलं तर डायजेशनसाठी जास्त वर्किंग करावं लागणार आपल्या शरीराला आणि मग ते आपल्याला त्रासच देणार. आणि प्रोटीन जर डाएटमध्ये तुमच्या ऍड असेल तर प्रोटीन काय करतंय, तुमच्या मसल्स बिल्ड करायचं काम करतं. त्या ब्रेक झालेल्या मसल्स आहेत त्यांना रिपेअर करण्याचं काम प्रोटीन करतंय. मग जेवायला बसायचं कसं? जर जेवायला तुम्ही बसत असताना तर एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि तो श्वास आपल्या फेफड्यामध्ये जाईन असा हे करायचा आणि तोंडावाटा श्वास सोडायचा. एकदम असं माइंड रिलॅक्स झालं पाहिजे, की आपलं निर्विचार झालं पाहिजे, त्यासाठी श्वास घेऊन बसायचे. जेवण करताना दुसरा कुठलाच विचार आला नाही पाहिजे, फक्त लक्ष जेवणावरच असलं पाहिजे. आणि स्वतःला खरंच रोज विचारायचं, खरंच मला भूक लागली का, खरंच मी जेवण करायला पाहिजे का? भूक न लागणं हे पण चुकीचं आहे, हे पण घातक, भूक लागलीच पाहिजे. तर तुमची जसं वेळेवर हे असेल, सगळ्या गोष्टी टाइम टू टाइम होत असतात, म्हणजे व्यायाम करणं, सलाड घेणं, शेक घेणं प्रॉपर, टाइम टू टाइम पाणी पिणं, तसंच झोप पण महत्वाची. जर तुम्हाला झोप व्यवस्थित लागत नसेल तर तुमचा डाएट बदलण्याची गरज आहे, आणि झोप व्यवस्थित असेल तर मग डाएट तुमचा योग्य चालू आहे. जर झोप येत नसेल तर मग आपण सिम्पली प्रोबायोटिक पण ऍड करू शकतो आपल्या ह्याच्यात. आणि सकाळची रोजची सुरुवात आहे ना व्यायामानच व्हायला पाहिजे. सकाळी तुमची जी दिनचर्या आहे ती आटपून समजा पाणी पिणं, फ्रेश व्हायला जाणं, वॉशरूमला जाणं आणि नंतर व्यायाम हे करायलाच पाहिजे. आणि प्रत्येक वेळेस जे जेवण करता ना तुम्ही, तर जेवण केल्यानंतर थोडं फिरायलाच पाहिजे. संध्याकाळचं जर जेवण कमी केलं तर खूपच छान. सकाळी तुम्ही किती बी खाऊ शकतात, कारण सकाळपासून तुमचं शरीर काही ना काहीतरी वर्किंग करतच असते. आणि जे ज्यांचं बैठं काम आहे त्यांनी मग जेवण झाल्यानंतर थोडं फिरायला पाहिजे. जर या पद्धतीनं जर आपण आपल्या जेवणावर लक्ष दिलं, आपली Mindful eating झाली, लक्ष देऊन सगळ्या गोष्टी केल्या तर नक्कीच आपलं वजन वाढणार नाही, आपल्या कॅलरी मॅनेजमेंट होईल आणि फिटनेसमध्ये राहतो. तर फिटनेसमध्ये राहणं हे पण गरजेचं आहे का? तर फिटनेसमध्ये तुम्ही 2 आणि 3 महिन्यात नाहीत राहू शकत. त्याच्यासाठी खूप तुम्हाला संघर्ष करावा लागेल, तुमच्या खाण्यावर, पिण्यावर, जिभेवर नियंत्रण ठेवावं लागेल. आणि एक डायलॉग आहे ना की जिभेवर नाही ताबा आणि मला बारीक व्हायचे बाबा, तर कसं होणार आहे? तर त्याच्यासाठी सगळंच करावं लागेल.
खायचं पण व्यवस्थित, पोटभर खायचं, अर्ध पोटी बी राहायचं नाही आणि जेवढं लागतंय तेवढंच खायचं. वाढलंय म्हणून एखादा आयटम चांगला शिल्लक छान झालाय म्हणून जास्त खायचा, आवडता पदार्थ आहे आज तयार केलेला डिशमध्ये तर मग तो जास्त खायचा, तर हे खाल्लं तर आपलं डाएट बिघडून जाते. तर याच्यासाठी आपण जर योग्य वेळी योग्य आहार घेतला, योग्य व्यवस्थापन केलं त्याचं, टाइम टू टाइम जेवण केलं, टाइम टू टाइम पाणी पिलं, तर नक्कीच आपण फिटनेसमध्ये राहू.